स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी माझ्या स्फूर्ती नायिका क्रांतिज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती व महाराष्ट्र शासनाच्या निर्देशित केलेल्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाचे औचित्य साधून नगरपरिषद खामगाव येथील क्रांतिज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिकेमध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाईंना वंदन करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले करिता मी सहाय्यक ग्रंथपाल हर्षाली बाबूराव खंडागळे आपल्या सर्वांचे या व्हिडिओच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करीत आहे.
अतिथीच्या आगमनाने झाले वातावरण प्रसन्न. स्वागतम सुस्वागतम. क्रांतिज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिका खामगाव. पहिली भारतीय स्त्री शिक्षिका असे माझी सावित्रीमाई. पहिली भारतीय स्त्री शिक्षिका असे माझी सावित्रीमाई. तिच्या अपार कष्टाने माझ्या हाती लेखणी ये. तिच्या अपार कष्टाने माझ्या हाती लेखणी ये. तिच्याच कृपाशीर्वादाने मी व्यासपीठावर सामर्थ्याने उभी राहिले. तिच्याच कृपाशीर्वादाने मी व्यासपीठावर सामर्थ्याने उभी राहिली. अशा तेजस्वी क्रांतिज्योतीला अभिमानाने शतशत नमन मी वाहिल. अभिमानाने शतशत नमन मी वाहिल. आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना वंदन करण्यासाठी आपण इथे एकत्रित आलेले आहोत. कार्यक्रमाला सुरुवात करतो. सर्वप्रथम मी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नगर परिषद खामगाव येथील मुख्याधिकारी माननीय डॉक्टर प्रशांत शेळके साहेब यांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान स्वीकारावे. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाची सुरुवात करण्यासाठी मी माननीय मान्यवर व उपस्थित सर्वांना विनंती करते की त्यांनी महाराष्ट्र गीतासाठी कृपया उभे राहावे. हृदयी स्नेह दाटतो, सन्मानाचा तुरा आज शिरपेचात तुमच्या, आदरभावाची शाल पांघरते जी मनात आहे आमच्या. आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर विराजमान असलेल्या मान्यवर मंडळीचे पुष्पगुच्छ देऊन सुहास्यवदनाने स्वागत करूया. अतिथीचे येणे केवळ येणे नसते. अतिथीचे येणे केवळ येणे नसते, काळजावर कोरलेले लेणे असते.
निमंत्रणाचा मान ठेवून आलात आपण ज्ञानवंत, गुणवंत, प्रज्ञावंत विराजमान होतात. आपले येणेच विचार अनुभवांचे देणे असते, आपले येणेच विचार अनुभवांचे देणे असते. सर्वप्रथम मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर शेळके साहेब यांचे स्वागत करण्यासाठी माननीय प्राध्यापक श्री विजय सातव सर यांना मंचावर आमंत्रित करते. त्यानंतर माननीय नायब तहसीलदार श्रीमती सोनाली भाजीपात्रे मॅडम यांचे स्वागत करण्यासाठी मी मालती सातव मॅडम यांना विनंती करते. प्राचार्य डॉक्टर अशोक कंकाळे सरांचे स्वागत करण्यासाठी मी श्री बोदळे सरांना आमंत्रित करते. करण्यासाठी मी शुभांगी अकोटकर मॅडमला निमंत्रित करते. यानंतर माजी सैनिक दिलीप मोरे सरांचे स्वागत करण्यासाठी मी महेश सरांना आमंत्रित करते. विद्यार्थी, पालकवर्ग व सर्वांचे मी इथं शब्दसुमनाने स्वागत करते. धन्यवाद, तुम्ही आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. त्यानंतर प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकांना मान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकांना मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान, कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल माननीय प्राध्यापक श्री विजय सातव सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्व विद्यार्थी तसेच खामगाव नगरीतील सर्व मान्यवर व्यक्ती यांचे पण मी स्वागत करतो आणि या कार्यक्रमास सुरुवात करतो. या कार्यक्रमाची प्रास्ताविकाची जबाबदारी ही माझ्यावर आली. ज्यावेळेस 5 सप्टेंबर 2024ला या लायब्ररीचे उद्घाटन करणं म्हणजे याचा एक आराखडा तयार करण्याचे ठरले, त्यावेळेस उद्घाटन म्हणजे 5 सप्टेंबर आधी 3 दिवस पूर्व मला कल्पना म्हणजे नुकतेच विराजमान झालेले महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय ॲडव्होकेट aakashdada fundkar यांनी ही संकल्पना सांगितली आणि त्यांनी सांगितलं की सर, आपणास एक अशी भव्य लायब्ररी इथं किंवा अभ्यासिका आपल्याला उभारता येईल का? तर त्यामध्ये प्रश्न खूप होते. मी त्यांना म्हटलं, भाऊ, आपल्याला लायब्ररी उभारायची की अभ्यासिका उभारायची? ते म्हणत, सर, या दोनमधला फरक काय? त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की ज्यावेळेस शिक्षणाची वाट धरत असताना ग्रंथालय हे त्यांना साहित्याचा पुरवठा करतात, परंतु अभ्यासिका म्हणजे हे एक साधनेचं ठिकाण आहे. ज्यावेळेस शाळा कॉलेजेसमधून आपण डिग्र्या प्राप्त करतो आणि डिग्र्या प्राप्त केल्यानंतर पूर्वीच्या काळी जसे ऋषीमुनी ज्ञान देत होते, परंतु साधना करण्यासाठी त्यांना एका वेगळ्या ठिकाणी नेत होते. तर तीच आम्ही कन्सेप्ट इथं तयार म्हणजे डिझाईन केली की ज्यावेळेस ऋषीमुनी समजा साधना करण्यासाठी नेत होते त्यावेळेस ती जागा कशी असायला पाहिजे त्याचं वर्णन हे एका ग्रंथात दिलेलं होतं आणि त्या संकल्पनेवर मग आधारित आम्ही एक डिझाईन आराखडा तयार केला. ज्यावेळेस आपण अशा जागेची निवड करत होतो त्यावेळेस मग ती कशी असावी काय याच्यावर आमचं पूर्ण चर्चा झाली आणि ठरलं की इथंच अभ्यासिकेचं समजा आपण एक संकल्पना तयार उभी करू शकतो. आणि त्यानंतर असं ठरलं की आता यामध्ये काय काय असेल, ग्रंथालय आणि अभ्यासिका यामध्ये काय फरक आहे. तर अभ्यासिका म्हणजे ही एक साधना करण्याचं ठिकाण आहे. आपण मिळवलेलं ज्ञान, हे ज्ञान साधना, साधना म्हणजे सराव, याचा अभ्यासिकेचा अर्थ सांगताना भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटलेलं आहे की ऐसिया अभ्यासाची योगू सहजची होय साध्यू, जैसे पंगू ही चढती शिखरे पुढती पुढती. म्हणजे ज्याप्रमाणे एखादी पंगू व्यक्ती असतील त्यांनी जर अभ्यास केला, साधना केली तर ते यशाचं शिखर चढू शकतात. त्याचप्रमाणे आपण डिग्री घेतल्यानंतर जर या अभ्यासिकेचा मध्ये आलं आणि तिथं जर सराव केला तर आपण आपल्या जीवनाचं कुठलंही ध्येय सेट करू शकतो. आणि याच माध्यमातून मग आम्ही ही संकल्पना कशी पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न केले. यामध्ये आधुनिक युगात जी माहितीची साधनं आहेत ती पूर्णपणे बदललेली आहे. आधी ऋषी मुनी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देत होते, शस्त्रास्त्रांचे प्रशिक्षण देत होते. आधुनिक काळात तेच आता बदललेलं आहे पूर्ण. आता विद्यार्थ्यांच्या हातात लॅपटॉप, आयपॅड, स्मार्टफोन्स आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे जगात तीव्र गतीने ही स्पर्धा जी चालू आहे तर त्यासाठी त्यांना लढण्यासाठी तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत हे जी साधनं असतात ही नसतात. त्याचमुळे एक अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज लायब्ररी इथं कशी ओपन करता येईल. आता या अभ्यासिकेमध्ये एक लायब्ररीचा विभाग आहे, त्यानंतर प्रशस्त सुसज्ज असे वाचन कक्ष आहेत जे आपण आता बघितले. त्याच्यानंतर इथं ई लायब्ररी आहे. ही पूर्ण महाराष्ट्रातलं एक वेगळं नवीन मॉडेल आम्ही डिझाईन केलेलं आहे, ज्यामध्ये पूर्ण इथं ई लायब्ररी ही अद्ययावत आहे. त्यामध्ये आता वेगवेगळ्या कॉलेजेस आणि विद्यापीठं यांची पण आम्ही मान्यता घेत आहोत. हे इथं विद्यार्थ्यांना कनेक्ट करत आहोत आणि त्यांच्यामध्ये UPSC exam असेल, MPSC असेल, या सर्वांचं त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करता येईल आणि इथं या अभ्यासिकेचा त्यांना लाभ कसा घेता येईल, तर या संदर्भात पूर्ण आमचं नियोजन चालू आहे. नुकतंच या अभ्यासिकेला एक 3 दिवसीय ISO समितीचं मूल्यांकन झालेलं आहे आणि त्याचे सर्व अहवाल पण पॉझिटिव्ह आलेले आहेत. नुकतंच काही म्हणजे 2-3 दिवसातच याला एक चांगला दर्जा प्राप्त होईल, कारण यांचे जे रिपोर्ट आलेले आहेत ते सर्व पॉझिटिव्ह आलेले आहे. ISOनी पण त्या म्हणजे या वास्तूचं वर्णन करताना म्हटलं आहे की एक sacrifice place on the student achieve target, म्हणजे विद्यार्थ्यांचं ध्येय साध्य करण्यासाठी ही एक मोठी वास्तू ठरेल, पवित्र वास्तू ठरेल. अशा प्रकारचं एका रिपोर्टमध्ये जे म्हणजे मूल्यांकन केल्यानंतर जे रिपोर्ट ISOचे आपल्याला आले तर त्यामध्ये त्याचं असं वर्णन केलेलं आहे. आणि काल एक फायनल मीटिंग त्यांची लागली होती, ही पूर्ण ऑनलाईन इव्हॅल्युएशन होती फायनल, त्याच्यामध्ये पण सर्वच गोष्टींचे परत त्यांनी एक वेळेस मूल्यांकन करून पूर्ण पॉझिटिव्ह रिपोर्ट आपल्याला दिले. लगेच म्हणजे लगेच आता ही गोड बातमी सर्वांच्या कानावर येईल आणि या खामगावच्या वैभवात माननीय ॲडव्होकेट aakashdada fundkar यांच्या संकल्पनेतून ही जी तयार झालेली वास्तू आहे तर निश्चितच त्यामार्फत या खामगावच्या वैभवात एक चांगली भर पडेल अशी या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आमच्या मनातील संभ्रम दूर केला आणि खरी अभ्यासिका काय असते, खऱ्या अभ्यासिकेचा अर्थ काय असतो आणि ते इम्प्लिमेंट आपल्या जीवनामध्ये कसं करायचं हे आपण अत्यंत सुंदर शब्दामध्ये सांगितलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा अभ्यासिकेचा असाच लाभ घेऊ असं विद्यार्थ्यांच्या वतीने आश्वासन देते. त्यानंतर सातत्याने प्रयत्न करणे आणि आपल्या प्रकृतीला, स्वभावाला योग्य ती पद्धत निवडणे महत्त्वाचे असते. या दृष्टीने अतिथींचे मार्गदर्शन ठरते. म्हणून आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या नायब तहसीलदार माननीय सोनाली भाजीभाकरे मॅडम आपले विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
खूप सुंदर लायब्ररी बनवली आहे सर. सातव सर, तुमचं मनापासून अभिनंदन. मला जर माहीत असतं की तुम्ही इतके कष्ट घेतलेत, माझ्याऐवजी मी तुम्हालाच म्हटलं असं सर रिबीन कट करा म्हणून. <laughs> सो कीप गोईंग, अजून सुंदर बनवा ही लायब्ररी. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मला इथं बोलवून तुम्ही मला बोलायची संधी दिली त्यासाठी खूप धन्यवाद.
शब्दांच्या घणाने पाषाणही वाकविता येतो. मशाल पेटली म्हणजे अंधारही सारता येतो. स्त्रियांची मान ताठ राहावी म्हणून लेखणीची मशाल करणाऱ्या विद्येच्या स्फूर्ती नायिकेचा जीवनप्रवास सांगून आम्हा सर्वांना पुन्हा एकदा सावित्रीमाईंची भेट करून दिली, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद मॅडम.
आणि अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम अत्यंत उत्साहाने पार पडला. जीवनात यशस्वी होणं प्रत्येकाच्याच पदरात आहे असं नाही, पण प्रयत्नवादी कधी अयशस्वी होत नाहीत आणि म्हणून आपल्या सर्वांच्या सहकार्याने येणाऱ्या काळात ही अभ्यासिका एक नवी उंची गाठेल व खामगाव शहराला एक सामाजिक भान जपणारा अधिकारी वर्ग प्राप्त करून देईल अशी आशा ठेवूयात. अशा या नाविन्यपूर्ण अभ्यासिकेला आपणही एकदा जरूर भेट द्यावी ही विनंती.